घरात भाजी नाही आहे आणि गोड खाऊन कंटाळा आला, अशा वेळी आपण काय बनवायचं? सणासुदीच्या काळात किंवा इतर वेळेस जर भाजी नसेल ना, काहीतरी वेगळं हवं असेल तर काय बनवायचं? आता ना सध्या बाजारामध्ये भरपूर टोमॅटो स्वस्त झालेत, अशा वेळी टोमॅटोपासून काय बनवायचं? आणि म्हणूनच मी एक मस्त अशी खास अशी टेस्टी रेसिपी घेऊन आलेली आहे, जी रेसिपी तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वादकिचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता ना बऱ्याच वेळी काय होतं, आपल्या घरामध्ये वगैरे भाज्या कमी असतात किंवा आपल्याला त्या भाज्या आवडत नाहीत, अशा वेळी काहीतरी चटपटीत आणि अगदी झणझणीत खावंसं वाटतं. त्यावेळी काय बनवायचं तेही कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये, म्हणूनच मी आज खास ही रेसिपी घेऊन आले. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं आता बघा मी 5 ते 6 मध्यम आकाराचे लाल पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत. मगाशी सांगितलं की तुम्हाला आता मी बाजारामध्ये ना टोमॅटो थोडे स्वस्त झालेले आहेत, त्यावेळी आपण भरपूर टोमॅटोचा वापर असणाऱ्या अशा रेसिपी बनवू शकतो. आपण ह्या आधी पण बऱ्याच वेळा टोमॅटोचं सार, टोमॅटोचा रसम किंवा टोमॅटो केचप घरच्या घरी कसं बनवायचं हे देखील बघितलं होतं. आजची रेसिपी पण तशीच मस्त आणि अगदी छान आहे. आता टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर अशा पद्धतीनं ना पुढचा जो देठाकडचा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर बरोबर उभ्या आकारामध्ये आपण हे टोमॅटो जे आहेत ते अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे. टोमॅटोमध्ये ना भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे आपल्याला भरपूर टोमॅटोचा वापर आपल्या आहारामध्ये रोजच्या रोज करणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही नक्की टोमॅटोचा वापर भरपूर करा, ज्यामुळे तुमच्या शरीराला देखील भरपूर फायदे असे मिळतील. सगळे टोमॅटो बघा अगदी कट करून माझे तयार झालेत. आता टोमॅटो कट करून झाले की लगेच पुढची कृती करायची. त्यासाठी गॅसवरती इथं बघा एक मी निर्लेपचा किंवा नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तुम्ही तवा किंवा कोणत्याही प्रकारचा पॅन देखील ठेवू शकता. आता जे आपण टोमॅटो कट करून घेतले ते अशा पद्धतीने आपण जो खालचा भाग असतो तो खालच्या बाजूला ठेवून अशा पद्धतीने सगळीकडे मी टोमॅटो अरेंज करून घेते. आपण ह्या आधी ना कच्च्या टोमॅटोची चटणी देखील बघितली होती, पण लाल पिकलेल्या टोमॅटोची भाजी आपण करतो. पण ही रेसिपी ना मला प्रचंड आवडली, म्हणून म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावी. तुमच्याकडे पण जर टोमॅटोची काही वेगळी रेसिपी असेल तर ती पण मला कमेंटमधून सांगा, मी ती पण रेसिपी लवकरात लवकर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सगळे टोमॅटो बघा अशा पद्धतीने मी छान असे गोलाकार अरेंज करून घेतले आणि त्यानंतर गॅस जो आहे तुम्ही मध्यम करून घेतला. आता मध्यम गॅसच्या आचेवरती काय होतं, हे टोमॅटो ना मस्तपैकी चांगले असे भाजले जातात. आता टोमॅटो बघा चांगले भाजले जावेत म्हणून मी 1 चमचा इतकं तेल टोमॅटोवरून घालून घेते, जेणेकरून त्याला छान असे डाग पडतील. गॅस आहे तो पण आपण मध्यम ठेवायचा, जेणेकरून टोमॅटो अगदी आतपर्यंत मस्तपैकी शिजले जातील आणि त्याचा जो काही कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आता लवकर ते छान अशी वाफ धरावी म्हणून त्यावरती मी झाकण ठेवलं आणि साधारणपणे बघा आपण 5 ते 6 मिनिटांनंतर आता झाकण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता टोमॅटोला चांगली अशी वाफ आलेली आहे आणि जी काही वरची साल आहे ती पण बघा थोडी थोडी अशी मऊ पडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण टोमॅटो चेक करून घ्यायचे की खालच्या बाजूला कसे छान असे डाग पडलेले आहेत का. तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी टोमॅटोला डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता अशा पद्धतीनं मध्यम गॅसवरती टोमॅटो भाजल्यामुळे काय होतं, ते टोमॅटो आतपर्यंत भाजला जातात, जो काही कच्चेपणा तो पण पूर्णपणे कमी होतो. आता टोमॅटो मी अशा पद्धतीनं बघा चांगले असे थोडेसे पसरवून किंवा असे छानपैकी मिक्स करून घेतले.
टोमॅटो चांगले मऊ पडले आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आता ह्यामध्ये ना आपण एक 7 ते 8 इतक्या लसणाच्या पाकळ्या वापरतोय.
थोडं 50% सॉफ्ट पडले की त्याच्यामध्ये 10 ते 12 इतके मी लसूण पाकळ्या घेतलेले आणि त्या मी ह्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालते आणि त्या पण काय करायचं आपण थोड्याशा पद्धतीने असं मिक्स करून घेऊ.
तुमच्याकडे जर छोट्या पाकळ्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीने 10 ते 12 देखील पाकळ्या घेऊ शकता. लसणाचा फ्लेवर पण खूप छान लागतो.
त्या पण असं तेलामध्ये चांगल्याशा भाजल्या गेल्या पाहिजेत
टोमॅटो कच्चे असण्यापेक्षा ना असं भाजले की त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आणि टोमॅटो पण आधी भाजून घेतले आणि त्यानंतर लसूण घातला.
आणि गॅस मध्यम ठेवा, खूप जास्त मोठा गॅस कधी करायचा नाही कोणतीच रेसिपी करताना, म्हणजे काय होत नाही की ते अजिबात असं गिलकं नाही होत.
जर दोन्ही एकदम घातले असते तर लसूण पूर्णपणे करपला असता. तसं होऊ नये म्हणून मी त्याला सुरुवातीला 50% टोमॅटो शिजवून घेतले आणि त्यानंतर लसूण घातला आणि झाकण ठेवून पुन्हा 3 ते 4 मिनिटं वाट बघितली. तुम्ही बघू शकता लसूण पण बघा अगदी छान असा मऊ पडलेला आहे, थोडासा ट्रान्सपरंट पण झालेला आहे आणि टोमॅटोला पण बघा अगदी चांगले असे डाग पण पडलेले आहेत. बऱ्याच वेळा मला तर ना त्याच त्याच भाज्या करायचा कंटाळा येतो. भाकरीसोबत चपातीसोबत काय वेगळं बनवायचं की जेणेकरून तोंडाला देखील छान चव येईल असा विचार केल्यानंतर ना आजी म्हणाली की ही रेसिपी एकदा बनवून बघ, खूप छान लागते. सुरुवातीला वाटलं की एवढं कोण करत बसणार, पण जेव्हा ही रेसिपी ट्राय केली ना तेव्हा घरात पण सगळ्यांना खूप आवडली आणि मला पण प्रचंड आवडली. आणि म्हणूनच म्हटलं की तुम्हासोबत पण शेअर करावी जेणेकरून तुम्ही पण अशी पटकन आणि छान रेसिपी करून बघाल. आता बघा टोमॅटो खालच्या बाजूने आपण पलटवून घेतले जेणेकरून खालच्या बाजूला पण छान असे डाग पडतील. आता 2 ते 3 मिनिटं झाले की पुन्हा हे आपण चांगलं असं पलटवून घेणार आहोत आणि त्याच्यावरची जी काही साल आहे ती काढून घ्यायची. टोमॅटो जर चांगले मऊ पडले असेल ना त्याची जी साल असते ती पण पटकन निघते. जर तुमचे टोमॅटो थोडेसे कच्चे असतील तर थोडीशी साल निघायला थोडा त्रास होऊ शकतो, त्यामुळं टोमॅटो चांगले असे मऊ करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्याची साल जी ती काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता सुरुवातीला टोमॅटो आपले असे मोठे मोठे होते, जसं चांगले ते मऊ पडले गेले त्याचा आकार थोडासा कमी झालेला आहे. जर तुम्हाला साल काढायची नसेल ना तर बरेच जण म्हणतात की साल का काढायची, पण जेव्हा आपण ही रेसिपी बनवतो तेव्हा बऱ्याच वेळी ती साल जी असते ती थोडीशी तोंडामध्ये येते किंवा थोडीशी ती वातड बनते, त्यामुळे मी साल काढलेली आहे. तुम्हाला जर काढायची नसेल तुम्ही न काढता पण ही रेसिपी बनवू शकता, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की याची साल काढून घ्या आणि त्यानंतर एखाद्या चमच्यानं अशा पद्धतीने हे टोमॅटो लसूण हे सगळं चांगलं अगदी गॅस बारीक करून मॅश करून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटो आणि लसूण असं एकजीव होतील. अगदी ना त्याची आपल्याला प्युरी किंवा पेस्ट नाही करायची, थोडेसे मोठ्या मोठ्या आकारामध्येच आपल्याला ठेवायचं आहे, पण हे छान असं मॅश करून घ्यायचं आणि ही सगळी प्रोसेस आपण गॅसवरती म्हणजे जेव्हा गॅस सुरू असतो ना त्याच वेळी करून घ्यायची. आता बघा मॅश झाल्यानंतर गॅस मी बंद करून घेतला आणि हे सगळं मॅश केलेले टोमॅटो आणि लसूण एका बाउलमध्ये काढले. त्यानंतर भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला इथे मी कांदा घातला, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची तुम्हाला कशी आवडते ह्यावरती घालू शकता, चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच जणांना हिरवी मिरची आवडत नाही, त्यावेळी तुम्ही इथं काश्मीरी लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. जर लहान मुलं वगैरे खाणार असेल तुम्ही दोन्ही पण स्किप करू शकता. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स केलं. आता हे एका साईडला ठेवूयात. आता इथं बघा एक छोटासा मी पॅन घेतला आणि पॅनमध्ये मी 1 चमचा इतकं तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आता आपण 1 चमचा इतके जिरे घातले. हे जिरे चांगले फुलून घ्यायचे, जिरे अजिबात करपून द्यायचे नाहीयेत.
आता जिरे चांगले परतल्यानंतर ह्यामध्ये पाव चमचा इतकी मी हिंग पावडर घातली आणि गॅस बंद करून घेतला. आणि गरमागरम ही जिरा आणि हिंगाची जी काही फोडणी आहे ती आपण टोमॅटोवरती घालून घेतली. वरून थोडीशी आमचूर पावडर घातली. आमचूर पावडरमुळे चटपटीत चव येते. आता ही फोडणी आणि आमचूर पावडर ह्या मस्तपैकी चटणीमध्ये चांगलीशी मिक्स करून घ्यायची. तर आज आपण ना टोमॅटोची भाजून केलेली चटणी बघतोय, जी अप्रतिम लागते. भाकरी असू दे, चपाती असू दे, तोंडी लावायला तर अप्रतिम लागते. बऱ्याचदा भाज्या कमी असतात, अशावेळी काहीतरी चटपटीत हवं त्यावेळी तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवू शकता. ह्या रेसिपीला फारसा वेळ लागत नाही आणि तेलही अगदी कमी लागतं, त्यामुळे ना हेल्दी बनते. टोमॅटोमध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असल्यामुळे ना ही रेसिपी नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी आजची ही झटकीपट अशी टोमॅटोची चटणी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून बघताय. चला तर भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.